नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल एक भव्य दिव्य ऐतिहासिक मैदान पार पडलं. महाराष्ट्रातील सर्वात मोठा मैदान, ज्याची ओळख फॉर्च्युनर. या मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याला साथ दिली सर्जाने. असाच अजून एक भव्य दिव्य आदतच मैदान पार पडतंय उद्या, म्हणजेच अकरा नोव्हेंबरला. ठिकाण असणार आहे विजोरी विजयनगर पालखी मैदान, पुणे पंढरपूर रोड, ता माळशिरस, जी सोलापूर. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक्क्याऐंशी हजार रुपये, दोन नंबरला बक्षीस असणार आहे एक्कावन्न हजार. मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा होणार असून त्याच्या बक्षिसाचा स्वरूप एक नंबरला बक्षीस असणार आहे. त्याचबरोबर मेगा फायनल सुद्धा असणार आहे. एक नंबरला बक्षीस असणार आहे पाच हजार रुपये. असंच आदतच मैदान पार पडतंय. नक्कीच या मैदानात मोठे मोठे महारथी पळताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरे सुद्धा पळताना दिसतील. या मैदानात मिलिंद शेठ यांचा भुंगा पळणार का? तर मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे नाही दिसणार. तरी सुद्धा गटात पळाला तर नक्कीच अपडेट देण्याचा प्रयत्न करेन. आत्ताच सबस्क्राईब करा.